मित्रांनो, ज्या बैलाची चर्चा सबंध जगभरात काल झाली आणि आज बैल परत मैदानात पळाय, म्हणजे लोक म्हणते ते काय परत कसा पळाय मोहिल शेठ, काय सांगा?
का शब्द दिला होता आपण, मामांनी शब्द दिला होता, त्यामुळं शब्द दिल्यामुळं आज बैल पळायला आला.
होय.
हो.
पण सलग दुसऱ्या दिवशी म्हणजे शब्द दिला होता, पण ते बैलाचं कसं त्याच्यामध्ये काय तुम्हाला बदल वगैरे फ्रेश वाटतो एकदम बैल?
बैल फ्रेश आहे एकदम, बैलाचा काही विषय नाही. बैलाने आराम केला ना जवळपास की बैल फ्रेश असतोय.
हां. होय. काल मी मैदान झाल्यानंतर खूप लोकांना भेटलो, तर लोक म्हटले ह्या बैलाला आता फोटो वगैरे काढण्या पलीकडे गेलेला आहे हा बैल, ह्या बैलाचं फक्त दर्शन नंदी म्हणून घ्यावं एवढंच राहिलेलं आहे, बाकी फोटोच्या पलीकडे गेलेला आहे हा बैल.
नाही, प्रत्येक त्याचे म्हणजे जेवढे आमच्या गोट्यावर जरी आले तरी पहिले त्याच्या पाया पडतात.
हम्म,
काल जयेश शेट आले, पहिले बकासूरच्या पाया पडले.
हम्म, हां,
माझे लय खूप बरे त्याचे फॅन फॅमिली पूर्ण त्याला देवच समजते.
हां. कारण ही वेगळी शक्ती आहे. तुम्ही बघितलं असेल की बैल पळतोय ठीक आहे, सगळं किताब घेतलेत, पण एक बैल एवढं काळ पळणं आणि एवढ्या कॉम्पिटिशनमध्ये पळणं, तर ही वेगळी शक्ती आहे म्हणू आपण बैलपेक्षा.
नाही, देवाने दिलेलं मोठं वरदान आहे, त्यामुळे ते सगळ्यात आगळे वेगळे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. आणि मी पाठीमागं तुम्हाला जे विचारलं होतं, तुम्ही मालक म्हणून कधी त्या बैलाबरोबर राहत नाही, एक म्हणून गाड्या सोडाय असता तुम्ही, त्याच्या तुमची कनेक्टिव्हिटी लय आहे, म्हणजे लहानपणापासून मोहिल असे बैल घेऊन जातात ही बघितलेलं आहे आणि आजही तसंच आहे, तर तुमची कनेक्टिव्हिटी आहे त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही नाही, बैल कसा महाराष्ट्राचा आहे, फॅन फॉलोअर त्याच्यावर प्रेम, त्याच्यावर बकासूरवरती खूप प्रेम करतात, बैल त्यांचा आहे.
हम्म,
आपण त्याला फक्त सांभाळ करतो आणि त्याची सेवा करतो, एवढंच आपण काम करतो.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. बरोबर. महाराष्ट्राचा बैल आहे आणि काल वैभवजींनी जे सांगितलं, एवढे दुवा असणाऱ्या बैलाला म्हणजे पराभव होणारच नाही. आणि तो म्हणजे मला वाटतं काल त्याच्या चाहत्यांसाठी जादा पळाला तुमच्यापेक्षा.
चाहत्यांसाठी, कारण तुम्हाला सांगतो ना, जेवढे चाहते कडनी जल्लोष करतात ना, जे कडेच्या तेवढा बैल जसा आवाज होईल ना तसा बैल पळतो.
हम्म, हम्म, हम्म. होय. पण तुम्हाला ह्या दरम्यान काल एवढं हे झालं, एक अशी प्रतिक्रिया लक्षात राहील की अरे बापरे, हे आम्हाला माहीत बी नव्हतं, हे असं झालं, अशी कुठली एखादी कालच्या विजयानंतर आहे का एखादी प्रतिक्रिया?
विजयानंतर म्हणजे काल विजयानंतरचं काहीच अजून म्हणजे अजून आनंदच आहे डोक्यात.
सुचला अजून
हा, पण जे सेमी आणि फायनल झाला तिथं वाटलं नव्हतं आपण असं राहील म्हणून, कारण गटाला आमची गाडी कमी पडली होती तेव्हाच आम्ही लेट नाही का असं वाटलं होतं की आपण पहिल्याच चुकलो का काय.
हम्म. हा. हम्म. हम्म.
पण चाच्यावर आमचे ड्रायव्हर बबलू चाचा, त्याच्यावर आमचा भरोसा होता.
हम्म.
त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, एक नंबर करणार तर करणार, नाही तर छकड्यात पाय नाही ठेवणार.
हम्म.
त्याचा मग तिथे त्यांनी करून दाखवलं, तेव्हा लय आनंद झाला. ते म्हणजे एवढं कॉन्फिडन्स ड्रायव्हर बोलतोय ते त्यांनी करून दाखवलं.
हम्म. बर. मग एका व्यक्तीशी बोलत होतो, त्यानं मग एक ह्यो मुद्दा मांडला की आता एक नवीन शब्दप्रयोग बकासूरच्या बाबतीत करता येईल की कुठल्याही व्याख्यात न बसणारा आणि कुणालाही न कळणारं गणित म्हणजे बकासूर असंच म्हणायचं आता.
हो, असं.
कुणाला न सुटणारं गणित तुम्हाला बी कळलं नाही नक्की काय या बैलाच्यात काय आहे?
बाकीचे बघा ना, महाराष्ट्रातले सगळे नंदी आहेत, ते 8 9 10 12 तरी दिवसाचा गॅप लागतो आणि आपल्या बैलाला काल 3 फेरे पळून आला तरी सकाळी गोट्यात उड्या टाकत होता.
पण एवढं मला विचारा, एवढं लगेच पळवायचा निर्णय का? कारण काल एवढं मोठं पारितोषिक घेतलेलं आहे महाराष्ट्रात म्हणून जगभर नाव झालं कालच, तरी मोहिल शेठ का पळवायचा?
आज एवढं मोठं मैदान आहे आणि प्रत्येक बैल मालकाची इच्छा असते की आपण या मैदानात आपण राहिलो पाहिजे आज फायनलला. पण फायनलला राहायला काय करावं लागेल तर पायरा चांगला लागेल. आता आपण एवढा चांगला बैल पळतो आपला आणि त्या बैलाला जर पायरा नाही भेटला तर तो बैल ती एवढ्या मोठ्या मैदान पण तर मोठा बैल आपला फायनलला भेटला तर आपण ह्या मैदानात 100% फायनल राहणार अशी प्रत्येकाची इच्छा असते.
बैलाला जर प्रॉब्लेम असताना आम्ही 100% बैल नसता पळवला.
हो.
आणि कारण काय आले आता 7 तारखेला जर जो मैदान झालं फुरसुंगीला तेव्हा बसून बैल बांधून होता, मग 10 दिवसाचा आराम आणि आता आता काय मैदान बंद, म्हणजे पावसामुळे होतील नाही होतील, त्यामुळं आज पळवायचा निर्णय घेतला.
मी पाठीमागे एक मुद्दा मांडला होता, मला वाटतं महाराष्ट्राचा बैल आहे, सगळ्यांना आवडतोय, पण सगळ्यात जादा काळजी ह्यांना स्वतःच्या बैलाची तर असणारच. बैलात काल आलं, काल नंतर कसं झालं काय त्याला म्हणजे गरम पाण्याने शेकणं वगैरे, काल कसं काय विषय झाला झाल्यानंतर बैल तुम्ही बांधाय जवळच नेला, कसं झालं काल?
रात्री आम्ही राहुल गोरेंच्या घरी गेलो, त्यांच्या गोठ्यावरती बैल बांधला, तिथं बैलाला खायला प्यायला टाकलं रात्रभर नाही का, वैभवती बैलाबशी झोपली. सकाळी बैल गरम पाण्याने धुतला, सगळं बैल एकदम फ्रेश आहे. आधी बघितलं की बैल गरम पाण्याने धुतला की बैल उड्या मारतो पहिला गोट्यातच.
मारलं त्यानं?
हा, मग त्याच्यानंतर बैल टेम्पोत भरला आणि मैदानावर आणला.
म्हणजे ह्यांना काय कसं आहे, एवढ्या वर्ष ह्या बैलाशी कनेक्ट आहेत, त्यामुळं त्याच्यातल्या काय काय गोष्टी माहिती आहेत, कधी फ्रेश आहे कधी नाही, तर आज तुम्हाला कळलं म्हणून तुम्ही आणला.
अजून एक म्हणायचे की जर आमच्या बैलाचा आम्ही घाम काढला असता, पिसला असता, आमचा बैल सलग 3 वर्ष आले एक नंबरात पळतोय, पळला नसता ना.
बरोबर.
तर आम्ही त्याचा घाम काढला असता तर बैल पळला असता का 3 वर्ष? इथे लोक महिना महिन्यात लोकांचे बैलही जायला लागले.
काय म्हणून तर सगळी समीकरणं मी पाठीमागच्याच मुलाखतीत सगळी समीकरणं मोडलेला बैल, पैदास करायची नाही ह्याची पैदास आहे. मी स्वतः बघितले दोन्ही गायांच्या मध्ये बैल असतो, रोज पळावा ना, सगळी बैलगाड्यातील समीकरणं मोडणारा बैल.
मग बघा बाकीच्या सगळ्यांपेक्षा बैल लय आगळा वेगळा, त्याचं खाणं म्हणा, त्याचं राहणं, त्याला असं चांगल्या गोट्यात नेलं तर बसत नाही.
बरं.
नाही का, असं स्वच्छता असली नाही का, वेगळीच आहे त्याचं सगळ्यांपेक्षा.
मोहिल शेटात पायरा कोणाबरोबर आहे? कारण अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहतं की पायरा बकासूर बरोबर कोण आहे?
आता आत्ता नवीन खरेदी केली अमित शेठ बाडाळे, सुमित शेठ बाडाळे, अधिक पैलवान फुरसुंगी, आपलं कळंबी, त्यांच्या एक्क्याबरोबर पायरा आहे.
एक्के बरोबर आहे. मित्रांनो, कधीतरी जाऊन गोठ्यात एक चांगली मुलाखत घ्यायची. बकासूरही बसला आहे, त्यामुळे आपण ही मुलाखत थांबूया, त्याला विश्रांतीची संधी देऊया. कारण काल मनं जिंकलेत, आजही परत मनं जिंकाय त्याला सज्ज व्हायचे. म्हणजे बकासूरविषयी एवढंच सांगावं वाटतं, एका बैलाचं कारकीर्द असतं, एक विक्रम घेतो, पण विक्रमांचा विक्रम करणारा बैल म्हणजे बकासूर असं आपण म्हणू. तर आजही पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं पळेल आणि लोकांची मनं जिंकेल. धन्यवाद.